तर आता हिजाबच्या वादंगामध्ये आज कर्नाटक हायकोर्टानं काल महत्त्वाचा निर्णय देत संस्थांच्या अधिकारांना आणि कोड ऑफ कंडक्टला महत्त्व देत गणवेशाला महत्त्व देत हिजाब घालण्याची मागणी फेटाळून लावली आहे. कर्नाटक उच्च न्यायालयाच्या निर्णयामध्ये नेमकं काय सांगण्यात आलंय, जाणून घेऊयात आमच्या या स्पेशल रिपोर्टमधून.
Quran, the commandment of Allah, is supreme.
हर बच्ची को ये हक होना चाहिए कि वो क्या कपड़ा पहने और क्या कपड़ा नहीं पहने.
Our country has given the secular right to follow religion plus culture and education.
हा वादंग सुरू झालाय कर्नाटक कोर्टाच्या निकालानंतर. कर्नाटक हायकोर्टानं अखेर शाळांमध्ये हिजाब घालायला बंदी घातली आहे. या खटल्यात धर्म आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य असा गुंता होता. कोर्टाच्या निकालामधले मुख्य मुद्दे बघूयात. हिजाब हे मुस्लिम धर्म आचरणातील आवश्यक आहे का? हिजाब ही मुस्लिम धर्म आचरणेतील आवश्यक बाब नाही असं कोर्टाने म्हटलंय. शाळेनं गणवेश ठरवणं हे कायदेशीर आहे का? हो, शाळेला गणवेश ठरवण्याचा अधिकार आहे. संविधानाच्या अंतर्गत हा एक वाजवी निर्बंध आहे. गणवेश सक्ती हे संविधान अंतर्गत दिलेल्या मूलभूत स्वातंत्र्याच्या विरोधात आहे का? तर गणवेश सक्ती हे मूलभूत अधिकारांचं हनन करत नसल्याचं कोर्टानं म्हटलंय.
In all the Supreme Court, the High Court has rejected all the petitions. According to me, this judgment marks a paradigm shift in interpretation of Article 25 of the Constitution. What is essentially religious is not sufficient. What is required to be shown is essential to religion. And therefore, the whatever be the individual choices, ultimately institutional discipline prevails over individual choice.
या निर्णयाचा याचिकाकर्त्या विद्यार्थिनी आणि वकिलांनी सरळ सरळ विरोध केलाय. हिजाब इस्लाममध्ये बंधनकारक आहे आणि न्यायालय हे नाकारू शकत नाही असा दावा त्यांनी पुन्हा केलाय.
Now, as far as the religious is concerned, the Quran, the commandment of Allah, is supreme in all respect. Is a bad judgment with all respect, immense respect to the honorable judges. This will be challenged before the Supreme Court. Steps are afoot.
The way they are showing that it's not essential, it's really wrong because ಇದು ಹಿಜಾಬ್ ಎಸೆನ್ಷಿಯಲ್ ಇಲ್ಲದಿದ್ದರೆ ನಾವು ಹಿಜಾಬನ್ನು ನಾವು ಹಾಕ್ತಿರ್ಲಿಲ್ಲ.
ये बहुत गलत है, ये ऐसा नहीं होना चाहिए. हर इंसान को, हर औरत को, हर बच्ची को ये हक होना चाहिए कि वो क्या कपड़ा पहने और क्या कपड़ा नहीं पहने. ये इसका फैसला अदालतों के पास नहीं होना चाहिए.
या खटल्यातला कळीचा मुद्दा आहे तो धर्म आणि सार्वजनिक ठिकाणी संस्थांमध्ये धार्मिक बाबींचं पालन आणि यावेळी न्यायालयानं संस्थांमधल्या कोड ऑफ कंडक्टच्या पालनावरती भर दिलाय. या सगळ्या गदारोळात पुन्हा एकदा युनिफॉर्म सिव्हिल कोडची चर्चा सुरू झाली आहे.
अत्याचार होता कामा नये, कोणालाही मनमाईशाहीप्रमाणे वागता येणार नाही. आणि म्हणून एक समान नागरिक कायदा हा देशाच्या लोकशाही सुदृढ करता आवश्यक आहे असं माझं स्पष्ट मत आहे. पण या बाबतीत कोणी असा गैरसमज करून घेऊ नये की सरकार किंवा कुठल्या तरी न्यायालयाला तुमच्या धार्मिक बाबतीत हस्तक्षेप करत आहे. नाही.
या विषयाचं राजकारणही होईल आणि धर्मकारणही, पण या सगळ्यात संविधानानं दिलेले मूलभूत अधिकार, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि धर्म या संघर्षात कर्नाटक न्यायालयाचा निर्णय हा मैलाचा दगड ठरू शकतो. Bureau report, News18 Lokmat.
आणि यानंतर बातमी आता मनमाडमधून. दुष्काळात 13वा महिना असाच काहीसा प्रकार मालेगावात इथं घडलाय. एकीकडे नागरिक पाणी टंचाईला तोंड देत असताना दुसरीकडे शहराला पाणी पुरवठा करणारी मुख्य जलवाहिनी फुटून लाखो लिटर पाणी वाया गेलंय. तर पाईपलाईन फुटल्यानंतर त्यातून मोठ्या प्रमाणात पाणी रस्त्यावर वाहत होतं, त्यामुळे रस्त्याला अक्षरशः नदीचं स्वरूप आलं होतं. पाण्याचा दाब वाढल्यामुळे पाईपलाईन फुटली असावी असा अंदाज पालिकेच्या पाणी पुरवठा विभागानं वर्तवलाय.